लाईव्ह राहिलं सुरू अन ती नको ते त्रेचाळीस सेकंदाच्या व्हिडीओने केलं खळबळ. बिग बॉस ओटीटी टूमुळे मनिषा रानी घराघरात पोहोचली आहे. सोशल मीडियावर ती तिची लोकप्रियता अधिकच वाढली आहे. मनीषा सातत्याने सोशल मीडियावर सक्रिय असते. तिच्या चाहत्यांसाठी फोटो, व्हिडीओ ती सोशल मीडियावर शेअर करत असते. कधी कधी लाईव्ह येऊन चाहत्यांचं मनोरंजन करत असते, तर कधी कधी महत्त्वाच्या गोष्टीही शेअर करत असते. सोशल मीडियावर तिचा एक लाईव्ह व्हिडीओ नुकताच व्हायरल झाला आहे. या व्हिडीओमुळे सोशल मीडियात एकच खळबळ उडाली आहे. मनीषाचा त्रेचाळीस सेकंदाचा हा व्हिडीओ व्हायरल झाला आहे. लाईव्ह केल्यानंतर ती कॅमेरा बंद करायला विसरली. तिला वाटलं लाईव्ह संपला आहे, त्यामुळे तिने फ्लाइंग किस दिला. त्यानंतर ती म्हणाली, लाईव्हमध्ये मी काय म्हणाले माहीत नाही. आता लाईव्ह संपवला आहे तर ते शेअरही करायला हवा का? नाही ना? व्हिडीओ तर माझे फॅन्स शेअर करतील. मागच्या वेळी जस्टिनने हेच केलं होतं ना? हाच व्हिडीओ यूट्यूबवर टाकला होता. त्यातून त्याला भरपूर पैसे मिळाले होते. म्हणजे लाईव्हद्वारे पैसे. असे मनीषा म्हणाली. तिचं हे बोलणं तिचे चाहते ऐकत होते. लाईव्हमध्ये मनीषाने स्वतःचीच पोलखोल केली. अवघ्या सत्तेचाळीस सेकंदाच्या व्हिडीओत मनीषाच्या मनातलं ओठावर आलं आणि चाहत्यांचा भुवया उंचावला. त्यामुळे तिच्या चाहत्यांनी तिचा हा व्हिडीओ प्रचंड व्हायरल केला आहे.